आटपाडीमध्ये एका तेरा वर्षाच्या मुलीवरती तीन मुलांनी अ, वारंवार बलात्कार केला आणि त्या मुलीचे घरचे घेऊन आटपाडी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर त्यां वारंवार टाळाटाळ करण्यात आली.
नाही, नावं नाही होणार.
त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या वरती सरकार काय कारवाई करणार आहे?
माननीय सभापती महोदया, या ठिकाणी सन्माननीय सदस्य गोपीचंदजी पडळकर यांनी जी बाब मांडलेली आहे ती अत्यंत गंभीर आहे. मुळातच ही मुलगी त्या ठिकाणी खरं म्हणजे जिने दत्तक घेतली होती त्यांच्या घरी त्यांच्याच ओळखीच्या व्यक्तीने तिच्यासोबत अतिप्रसंग केला किंवा शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याच्यानंतर ती गरोदर राहिली आणि या संदर्भात गुन्हा दाखल झाला. डीएनए सॅम्पल त्या ठिकाणी जे आहेत ते आता मॅच करायला दिलेले आहेत. हा जो अर्जाचा विषय आहे या अर्जाच्या संदर्भात गोपीचंदजी त्या मुलीचा अंगठा त्याच्यावर नाही असं पोलीसचा रेकॉर्ड सांगतो, तो दुसऱ्या कोणाचा तरी अंगठा आहे आणि तिनेही पोलिसाजवळ बयान दिलेलं आहे की माझी पोलिसांविरुद्ध तक्रार नाही, मी अशा प्रकारची तक्रार केली नाही. तथापि आत्ता तुम्ही काही गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत.
असं नाही करता येत.
पहिल्यांदा तर तक्रार घेण्याकरता टाळाटाळ झाली असं तुम्ही या ठिकाणी सांगितलं, तर निश्चित, कारण हा अतिशय गंभीर गुन्हा आहे, पॉक्सो कायद्यासारखा गुन्हा आहे, त्यामुळे याच्यामध्ये तक्रार घ्यायला जर टाळाटाळ झाली असेल तर त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
बातमीची कॉपी द्या, बातमीची कॉपी द्या म्हणून याच्यामध्ये.
दुसरं, आपण जे सांगितलं ती वस्तुस्थिती आता माझ्याजवळ त्याचे ब्रीफिंग नाही, पण सदस्य सांगतात ते सत्य मानून अशा प्रकारे जर पोलिसांनी दबाव आणला असेल, मारहाण केली असेल, दोन लाख रुपये घेऊन गुन्हा वापस घ्या म्हटलं असेल तर त्याची चौकशी करून त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
बातमी दोन्ही पेजेस आहे, ते तपशील द्यायला पाहिजे का? असं नसतं. उपमुख्यमंत्री महोदय, या विषयांचा नेहमीच पोलीस प्रशासन गांभीर्याने पाठपुरावा करत असतो, पण अलीकडे माझ्याकडे पॉक्सोबद्दलच्या ज्या तक्रारी येत आहेत त्याच्यात कार्यकर्ते भेटायला जातात चांगल्या हेतूने, तिथे त्या मुलीचं काही वेगळी माहिती असते. काही वेळेला पोलिसांनी चांगल्या हेतूने ती दिलेली नसते, पण एकशे चौसष्टचा ज्यावेळेला जबाब होतो त्या एकशे चौसष्टच्या जबाबामध्ये काय ते सत्य आलेलं असतं आणि बालन्यायाचे न्यायालयाचे लोक काही कोणाला भेटणं अलाउड करत नाहीत. माझा मुद्दा एवढाच आहे याच्यामध्ये की अशा प्रसंगामध्ये विशेष सरकारी वकील लवकर जर का नेमल्या गेल्या तर त्यामध्ये काय काय आमदारांचं काम आमचं जे आहे ते काही स्वतःसाठी जबानी घेऊन पोलिसांकडे देणं नाहीये, त्याच्यासाठी एन्फोर्समेंट मशिनरी आहे. आणि दुर्दैवाने पडळकर साहेब कोर्टात असं होतं की आपण तो जबाब बदलला आणि त्याच्यामध्ये विसंगती दिसली म्हणून केस फेल जाते. काही वेळेला मुलींनी असं सांगितलेलं आहे की यांनी सांगितलं म्हणून मी जबाब दिला, असं करून तो कार्यकर्ताच अडचणीत येतो. त्याच्यामुळे न्याय प्रक्रियेमध्ये आपण विशेष सरकारी वकिलाच्या मार्फत हस्तक्षेप करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून लवकरच्या स्टेजला विशेष सरकारी वकील दिले जातील का, एक माझी निर्देश म्हणा आपण. दुसरं महत्वाचं असं की ती प्रेग्नंट होती, फार मोठ्या केसेस चाललेल्या आहेत, तीन महिने चार महिने जातात, त्या मुली बाळंत होतात शेवटी. पोलिसांनी अशाला ताबडतोब या संदर्भातला वैद्यकीय निर्णय घेतला पाहिजे एक महिन्याच्या आतमध्ये. अशा सूचना आपण द्याल का की जेणेकरून ही अनवॉन्टेड प्रेग्नन्सी त्या अल्पवयीन मुलींवर लादली जाणार नाही?
दोन्ही सूचना ज्या आपण दिल्या त्या अतिशय योग्य आहेत. मुळात या केसमध्ये साठ दिवसाच्या आत आपण आरोपपत्र दाखल केलेलं आहे. तथापि विशेष सरकारी वकील दिलाय की नाही मी चेक करीन, नसेल दिला तर तो द्यायला सांगेन. आणि अशा केसेसमध्ये एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन म्हणून विशेष सरकारी वकील दिले पाहिजेत अशा प्रकारे आपण सांगू. दुसरं आपण जे सांगितलं की मुली अशा प्रकारे प्रेग्नंट असल्या आणि अल्पवयीन मुली, तर ती प्रेग्नन्सी जी काही हे करायची आहे त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, तर निश्चितपणे त्याही संदर्भात निर्देश देण्यात येतील.
आपल्या या सरकारने शक्ती कायद्यावर अंतिम स्वाक्षरी राष्ट्रपतींची मिळून हा कायदा त्वरित लागू करावा, जेणेकरून या प्रकाराला आळा बसेल.
सभापती महोदया, शक्ती कायद्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय. प्रॉब्लेम असा आहे की जे काही केंद्रीय कायदे आहेत त्याच्यावर अधिक्षेप करणाऱ्या तरतुदी आपण त्याच्यामध्ये केल्या आहेत आणि त्यामुळे त्या अधिक्षेपामुळे, कारण आपल्याला माहिती आहे की आपली जी न्याय प्रक्रिया आहे ही न्याय प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार चालते. आता सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी जे दिलेले निर्णय आहेत या निर्णयावर या अधिक्षेपाचा काही परिणाम होतो का असा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे. आणि म्हणून त्या संदर्भात सात आठ डिपार्टमेंट जे आहेत ते त्याच्यावर डेलिबरेट करतायत. अजूनही त्याचा अंतिम निर्णय झालेला नाहीये. आपल्या आधी आंध्रनी कायदा केला त्याचाही निर्णय झालेला नाहीये, त्याच्यातही तोच प्रॉब्लेम आहे. दरम्यानच्या काळात केंद्र सरकारने दोन नवीन कायदे म्हणजे सीआरपीसी आणि आयपीसी दोन्ही बदलायचं ठरवलंय. त्याच्यामध्ये त्यांनी काही कडक तरतुदी घेतल्या आहेत. त्यामुळे आता आपल्या या नवीन तरतुदीचा त्यांनी प्रपोज केलेल्या तरतुदींवर काय परिणाम होतो त्याचाही आढावा घेणं चाललेलं आहे आणि म्हणून त्याला उशीर होतोय, पण त्याचा पाठपुरावा आम्ही घेतो.